ओम नमः शिवाय नमः. ओम नमः शिवाय नमः. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो.
जरा मोठ्याने म्हणा.
बंद करा आता. पिंडीजवळ धरायचं. ओम नमः शिवाय नमः. पंचामृत समर्पयामि. ओम नमः शिवाय नमः. ओम नमः शिवाय नमः. ओम नमः शिवाय नमः. शर्करा पण समर्पयामि. ओम नमः शिवाय नमः. ओम नमः शिवाय. शंकर शर्करा समर्पयामि. शिवाय नमः. ओम नमः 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 शिवाय नमः. अष्टगंध समर्पयामि. ओम नमः शिवाय नमः. ओम नमः शिवाय नमः. ओम नमः शिवाय नमः. भस्म समर्पयामि. ओम नमः शिवाय नमः. ओम नमः शिवाय नमः. बिल्वपत्र. ओम नमः शिवाय नमः. बिल्वपत्रं. नमः शिवाय नमः. धूपं दीपं समर्पयामि. धूपं दीपं समर्पयामि. धूपं दीपं समर्पयामि. कर्पूर दीपं समर्पयामि.
तू ते दिसूनच नाही देऊ राहिलो मी, फक्त पिंड दिसत.
बोलायचं नाही, तू बोलायचं नाही. आजची शिवामूठ आहे. आजची शिवामूठ आहे मूग. आजची शिवामूठ आहे. चला आपण महादेवाला शिवामूठ वाहूया. शिवामूठ वाहताना त्याच्यावरून पाणी सोडायचं. मग शिवा शिवा महादेवा, ओम नमः शिवाय नमः. शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ गोड मानून घ्यावा. नंदा जावा दिरा भाया यांना आवडते आहे रे देवा, आवडती करून घे रे देवा. शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ गोड मानून घ्यावा. नंदा जावा दिरा भाया सासू सासरे नवरा यांना आवडती, आवडती करून घे. शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ गोड मानून घ्यावा.
अक्षतम समर्पयामि. तांदूळ व्हायचेत मला.
तुम्ही बोलायचे खायला.
चल हे धर. समर्पयामि. शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ गोड मानून घ्यावा. शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ गोड मानून घ्यावा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
लय मोठं झालं तो म्हणून संपलं ते.
ओम नमः शिवाय नमः. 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 ओम नमः शिवाय नमः.
काय माहिती का मला हे व्हिडिओ काढून राहिलो.
तू घड्याळात पाय किती वाजले. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय नमः.
ही मावशी व्हिडिओ 5 मिनिटच व्हिडिओ.
ओम नमः शिवाय नमः. ओम नमः शिवाय नमः. ओम नमः शिवाय नमः. ओम नमः शिवाय.
मी जाऊ शाळेत.